सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
तुम्ही मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो, असा शब्द राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुखेड येथे प्रचारादरम्यान मतदारांना दिला होता. भाजपाचे उमेदवार डॉ.तुषार राठोड यांनी विजयाची हॅट्रिक साधली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी मुखेड येथील मतदारांना दिलेला आपला शब्द पाळतील व मुखेडला लाल दिवा मिळेल अशी अपेक्षा कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांना लागून आहे. मुखेड_विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यात फडणवीस यांचे मंत्रिपद देण्याचं भाषण प्रचंड व्हायरल होत आहे. एकीकडे सोशल मीडियात सुद्धा फडणवीसांच्या त्या डायलॉगला भरपूर प्रसिद्धी मिळाली आहे, तर दुसरीकडे आमदार डॉ.तुषार राठोड यांच्या समर्थकांनी व कार्यकर्त्यांनी फडणवीसांचे ते भाषण सर्वत्र व्हायरल केल्यामुळे मुखेडच्या रूपानं जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील मंत्रिपदाचा दुष्काळ संपुष्टात येईल अशी दाट शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. महायुतीच्या विजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस ठरले आहेत. यावेळी मंत्रिपदाची संख्या वाढेल. त्रेचाळीस पैकी अठ्ठावीसच्या जवळपास मंत्रिपदे भाजपच्या वाट्याला येणार आहे. यानिमित्त मुखेड_विधानसभा मतदारसंघासाठी दिलेला शब्द फडणवीस खरा ठरवतील अशी चर्चा जनतेमध्ये होते आहे. आगामी काळात मराठवाड्यातील ओबीसी राजकारणासाठी मुखेड_विधानसभा मतदारसंघाला मंत्रिपद मिळणे गरजेचे आहे. यातून पक्षाची बाजू भक्कम होईल. याशिवाय विकासाच्या नावावर हा मतदारसंघ सातत्यानं भाजपकडे राहण्यास मदत होणार आहे. भाजपचा नियोजनबद्ध प्रचार कामी आला. आमदार डॉ.तुषार राठोड यांनी मतदारसंघात केलेली व तसेच महायुतीच्या कामगिरीचे सकारात्मक मुद्दे मतदारांसमोर नेण्यात आले. त्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, बटेंगे तो कटेंगे आदी मुद्द्यांची भर पडलेली आहे. आणि मुखेड येथील विराट प्रचार सभेत देवेंद्र फडणवीस यांनी काय बोलले ते एकदा ऐका.
सांगण्याकरता आलो आहे, तुम्ही मला आमदार द्या, मी त्याला आमदार ठेवणार नाही, मी मंत्री वापस पाठवीन. पण माझी एक शर्त आहे, तुषार निवडून येणार मला माहितीच आहे, नुसता निवडून आला तर मंत्री बनवत नाही. तुम्ही जर हायेस्ट लीड निवडून दिलं तर मंत्री बनवून वापस पाठवेन. एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉ.तुषार राठोड यांच्या रूपाने तुम्ही मला भरघोस मताधिक्यांनी आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो असा शब्द देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता.
इंद्रधनुष्य टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बातमीला लाईक, कमेंट, शेअर करून नियमित पाहत रहा सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्स.